नमस्कार मित्रांनो, मी चेंडू झेलेकर स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे एनरूट प्रेझेंट्स Cricket वेडा. मित्रांनो, Cricket हा खेळण्याचा विषय नसून Cricket हा बोलण्याचा विषय. ज्या ब्रेकिंग न्यूज, जे अचूक प्रेडिक्शन्स तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळतील त्या जगातल्या कुठल्याच चॅनलवर मिळणार नाहीत. आणि पहिलीच ब्रेकिंग न्यूज, 2023 Cricket World Cup मध्ये भारताने आपल्या पहिल्याच सामन्यात चेन्नईमध्ये कांगारूजला कांगरून टाकले. ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला, पण चेन्नईचं पिच बघून असं वाटलं की हे वन डेचं पिच नाही तर टेस्ट मॅचच्या डे वनचं पिच आहे की काय, ज्याचा पुरेपूर उपयोग आपले स्पिनर्स रवींद्र जडेजा, कुलदीप यादव आणि आर अश्विन यांनी करून घेतला. भारताचं स्कोअर कार्ड बघून मला माझ्या मित्रांची आठवण आली. आम्ही कधी पार्टीला गेलो की कॉन्ट्रीब्युशन काढायची वेळ आली की माझा हातभार विराट कोहली आणि के.एल. राहुल सारखा असतो, पण माझे मित्र ह्या 3-4 खेळाडूंसारखे फुकटच खाऊन जातात. शिखर धवन जरी आत्ता भारताच्या संघात नसला तरी ऑस्ट्रेलियाला हरवण्याचा त्यांनी एक अनोखाच असा विक्रम केला. मित्रांनो, जरा बोलून दम लागला, पण तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला एनर्जी आणि ताकद पाहिजे असेल तर एनरूटचे हे प्रोडक्ट्स आत्ताच ऑर्डर करा. अथर्व 15 हा प्रोमो कोड यूज केलात तर तुम्हाला यावर 15% डिस्काउंट सुद्धा मिळू शकेल. एवढंच नाही, माझ्या बायोमध्ये जी लिंक दिली आहे त्यावर क्लिक करा आणि आत्ताच हे प्रोडक्ट्स ऑर्डर करून टाका. एनरूट. वळूयात आता उद्याच्या सामन्याकडे, भारत विरुद्ध अफगाणिस्तान, जो की दिल्लीमध्ये खेळला जाणार आहे. शुभमन गिलला डेंग्यू झाल्यामुळे उद्या परत एकदा ईशान किशनला ओपनिंगला आपली बॅट फिरवण्याची संधी मिळणार आहे. पण पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यापर्यंत जर शुभमन गिल बरा झाला नाही तर त्याला अशा पद्धतीने बरा करावा लागेल. अरे सारा तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, उठ जागा हो. त्याचबरोबर श्रेयस अय्यर जर मिडल ऑर्डरमध्ये मागच्या सामन्यासारखी बॅट फिरवत राहिला तर तुला बॅक स्पॅझम आहे, तू आता बाहेर बस असं सांगून त्याला बाहेर बसवला जाईल. वळूयात आता प्रेडिक्शन्सकडे. मला वाटतं उद्या जो कर्णधार टॉस जिंकेल त्याला माईकवर पहिल्यांदा प्रश्न विचारले जातील. मला वाटतं उद्याचा सामना निळी जर्सी घातलेला संघ नक्की जिंकेल. तर मित्रांनो, आमचे हे प्रेडिक्शन्स, आमच्या ह्या ब्रेकिंग न्यूज तुम्हाला कशा वाटल्या हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण Cricket हा खेळण्याचा विषय नसून Cricket हा बोलण्याचा विषय आहे. भेटूयात Cricket वेड्याच्या पुढच्या भागात.